नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर नित्यानंद येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व विशेष कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र शासन रमेश घोलप यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन तसेच गौरी देखील आज या ठिकाणी अ, आणण्यात आलेली आहे.
आली गौराई, आली गौराई, झाला ग अंगणी सडा रांगोळी, आली माहेरा राणी गौराई. झाला ग अंगणी सडा रांगोळी, आली माहेरा राणी गौराई.
या ठिकाणी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्याकरिता घाटकोपर विभागाचे सेवाभावी आमदार पराग शाह व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू.
या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेण्याकरिता भाजपा कामगार आघाडी मुंबई संयोजक, माजी बेस्ट समिती सदस्य सुनील गणाचार्य तसेच घाटकोपर depot manager Shri Sandeep Dudhane, senior traffic office Shri Arvind Dubey साहेब या ठिकाणी उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया, जय जिजाऊ, जय शिवराय. आज सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आज आपण गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी झालेले आहे आणि सर्वांनी येऊन त्यांचा दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. आज आज आपण अ, जे नम्रमुनी महाराज आहेत त्यांच्या विचारधारेवर चालणारे आणि सेवाभावी कार्यसम्राट आमदार श्री परागभाई शहा यांनी आज त्यांच्या काल कालखंडामध्ये खूप असं काम चांगलं केलेलं आहे. त्यांनी कोरोनामध्ये सुद्धा लोकांना मदत केलेली आहे. त्यांनी विभागा विभागामध्ये सुद्धा भरपूर कामं केलेली आहे. सद्गुरूचरणी, गणपतीचरणी आमचं नम्र निवेदन आहे. आमची मागणी आहे की असाच सेवाभावी कार्यसम्राट आमदार आम्हाला नेहमी मिळो. जय सद्गुरू, जय शिवराय. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. आम्ही मुंबईकर, मी मुंबईकर, आम्ही मुंबईकर.
चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळा गौर खेळूया ग मंगळा गौर खेळूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
गणपती गेले गावाला.